उर्मिला मातोंडकर बॉलिवूडपासून दूर तरीही चर्चेत. उर्मिला मातोंडकरची करिअरमधील चूक, रंगीला ते सोशल मीडिया उर्मिलाचा प्रवास. उर्मिला मातोंडकर एक काळी बॉलिवूडची नशीबवाडी. एका चुकीमुळे उद्ध्वस्त झालं उर्मिलाचं आयुष्य, आता जगतीये असं जीवन. अभिनेत्री उर्मिला मातोंडकर गेल्या अनेक वर्षांपासून बॉलिवूडपासून दूर आहे. पण एक काळ असा होता जेव्हा उर्मिलाने फक्त बॉलिवूडवर नाही तर चाहत्यांच्या मनावर देखील राज्य केलं. पण एका चुकीमुळे अभिनेत्रीचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. नव्वदच्या दशकातील उर्मिला अभिनेत्रींच्या यादीत अव्वल होती. शिवाय अभिनेत्रीचं मानधन देखील अभिनेत्यांपेक्षा अधिक होतं. आजही अभिनेत्री चाहत्यांमध्ये चर्चेत असते, पण सिनेमांमध्ये दिसत नाही. उर्मिला हिच्याबद्दल सांगायचं झालं तर वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षी अभिनेत्रीने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. बालकलाकार म्हणून अभिनेत्री अभिनयास सुरुवात केली. त्यानंतर अभिनेत्री लीड अभिनेत्री म्हणून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. पण यशाच्या उच्च शिखरावर पोहोचल्यानंतर अभिनेत्रीला एक चूक महागात पडली. बॉलिवूडमध्ये करिअर करत असताना उर्मिला रंगीला सिनेमाचे दिग्दर्शक राम गोपाल वर्मा यांच्या प्रेमात पडली. तेव्हा दिग्दर्शक विवाहित होते. असं असताना राम गोपाल वर्मा यांचा जीव उर्मिलावर जडला होता. त्यानंतर राम गोपाल वर्मा यांच्या प्रत्येक सिनेमात उर्मिलाच मुख्य अभिनेत्री म्हणून झळकू लागली. उर्मिलाने राम गोपाल वर्मा व्यतिरिक्त इतर दिग्दर्शकांच्या सिनेमात काम करणंही बंद केलं. याचा अभिनेत्रीच्या करिअरवर खूप वाईट परिणाम झाला. अनेक दिग्दर्शक उर्मिलावर नाराज झाले आणि नंतर तिला काम मिळणे बंद झालं. उर्मिलाला काम मिळणं बंद झालं आणि राम गोपाल वर्मा यांच्यासोबत असलेलं अभिनेत्रीचं नातं देखील फार काळ टिकलं नाही. दोघांच्या नात्याचा अंत देखील वाईट झाला. आज उर्मिला बॉलिवूडपासून दूर आहे, पण अनेक कार्यक्रम किंवा कोणत्या सोहळ्यात अभिनेत्रीला स्पॉट केलं जातं. सोशल मीडियावर अभिनेत्री कायम सक्रिय असते. सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांची संख्या देखील फार मोठी आहे. चाहत्यांच्या संपर्कात राहण्यासाठी अभिनेत्री कायम स्वतःचे फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करत असते.